आपल्या सौर्यमालेच्या अद्भुत सफरीमधील नेक्स्ट व्हिडिओ म्हणजेच आपली पृथ्वी, एक निळा रत्न, जीवनाचा एकमेव आधार. आपल्या पूर्ण सोलार सिस्टम मध्ये जर बघितलं तर जीवनाला एकमेव आधार देणारा, जीवनाला एकमेव अनुकूल असं वातावरण देणारी आपली पृथ्वी, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊया. मागील दोन भागामध्ये आपण सूर्याच्या जवळचा बुध आणि शुक्र, सूर्याच्या जवळचा बुध आणि शुक्र या उष्ण ग्रहांची सफर केली आहे. आता वेळ आली आहे आपल्याला आपल्या सर्वात खास आणि सुंदर घराची, आपल्या पृथ्वीची Earth. ह्याचे हा केवळ एक ग्रह नाही तर अब्जावधी जीवसृष्टीचा आधार आहे, आपला एकमेव निळा रत्न. त्याबद्दल आता आपण सविस्तर मध्ये माहिती घेऊया. पृथ्वी निळा रत्न. आपल्या सौरमालेतील तिसरा ग्रह म्हणजे आपली पृथ्वी. जसं आपण सूर्यमालेचा अभ्यास करायला चालू करतो, सूर्य आहे, त्याच्यानंतर पहिला ग्रह मर्क्युरी येते, दुसरा वेनस येते, तिसरे आपली Earth आहे, पृथ्वी आहे. ठीक आहे. तर तिसरा ग्रह अंतराळातून पाहिल्यानंतर ती एक चम चमचमणारा निळा आणि हिरवा रत्न असल्यासारखी दिसते. हे बघा, हे हे जे मागे इमेज दिसते तुम्हाला पृथ्वीची, हे अंतराळामधून घेतलेली इमेज आहे. जे हबल टेलिस्कोप नावाचे टेलिस्कोप आहेत, आपण जे पृथ्वीच्या बाहेर पाठवतो, हबल टेलिस्कोप बद्दलचा डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. त्या टेलिस्कोपने घेतलेला हा फोटो आहे. या फोटोमध्ये तुम्हाला पृथ्वी पाहायला मिळते. ती चमचमणारा निळा आणि हिरवा रत्न असल्यासारखं आपल्याला पाहायला मिळते. ही केवळ तिच्यावर असलेल्या विशाल जलाशयांमुळे आणि जमिनीवरील हिरव्यागार वनराईमुळे आपल्याला हिरवा आणि निळ्या कलरची पृथ्वीचा आकार, पृथ्वी आपल्याला त्या दोन रंगांमध्ये पाहायला मिळते. पृथ्वी हा आपल्या ज्ञात विश्वातील एकमेव ग्रह आहे जिथे जीवसृष्टी, लाईफ अस्तित्वात आहे आणि भरभराटीस येत आहे. पृथ्वीचं खास ओळख जर बघितली तर आजची स्पेशल आयडेंटिटीचा विचार केला तर हिचं आकारमान, पृथ्वी हा आपल्या सौरमालेतील पाच सर्वात मोठ्या पाचव्या नंबरचा सर्वात मोठा ग्रह आहे. ठीक आहे. पृथ्वी आपल्या सौरमालेतील पाचवा सर्वात मोठा ग्रह आहे, लक्षात ठेवायचं, हे महत्वाचा पॉइंट आहे. सूर्यापासूनचा अंतराचा विचार जर केला तर सूर्यापासून सुमारे एकशे पन्नास दशलक्ष किलोमीटर. ठीक आहे. सूर्यापासून पृथ्वीचं जर अंतर बघितलं तर ते एकशे पन्नास दशलक्ष किलोमीटर किंवा पंधरा कोटी किलोमीटर. ठीक आहे, पंधरा करोड किलोमीटर इतकं पृथ्वीचं अंतर आहे सूर्यापासूनचं. ठीक आहे. त्यानंतर हे अंतर जे आहे हे खूप महत्वाचं आहे. याचं कारण काय बघा, गोल्डीलॉक्स झोन. आता गोल्डीलॉक्स झोन म्हणजे काय बघा, याला आपण गोल्डीलॉक्स झोन किंवा राहण्यायोग्य क्षेत्र, हॅबिटेबल झोन असं म्हणतो याला.
तर हे असल्यामुळं पृथ्वीवर पाणी द्रव स्वरूपामध्ये टिकून राहू शकते. आता गोल्डीलॉक झोन म्हणजे काय बघा, पृथ्वीच्या आतल्या बाजूचे या दिशेचे जर प्लॅनेट बघितले आपण तर ह्यांना आपण इनर प्लॅनेट म्हणतो. इथून बाहेरचे प्लॅनेट बघितले तर ह्यांना आउटर प्लॅनेट म्हणतो. तर हे जे इनर प्लॅनेट आहेत ना, ह्यांचं तापमान जर बघितलं तर हे तापमान, यांचं टेम्परेचर आहे हे खूप जास्त आपल्याला पाहायला मिळते. आताच आपण पाहिलं मर्क्युरीचं ताप, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं मर्क्युरीचं वेनसचं तापमान बघितलं तर चारशे डिग्रीपेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर पृथ्वीच्या उजव्या बाजूचे ग्रह आहेत यांचं तापमानाचा जर विचार केला तर हे खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण हा जो पट्टा दिसतोय आपल्याला, या पट्ट्यामध्ये जो ग्रह आहे पृथ्वी, या पृथ्वीवरती जे तापमान आहे हे हॅबिटेबल झोनमध्ये येते किंवा गोल्डीलॉक झोनमध्ये येते आणि इथलं तापमान जास्त गरम पण नसते, जास्त थंड पण नसते. त्याचमुळं पृथ्वीवरती जे पाणी आहे ते पाणी आपल्याला द्रव स्वरूपामध्ये पाहायला मिळते आणि जिथं पाणी आहे त्यामुळे झाडं आहेत, त्यामुळे माणसाची जीवसृष्टी किंवा सगळी निसर्गामध्ये जी जीवसृष्टी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्याचं कारण आहे हॅबिटेबल झोन. ठीक आहे, यालाच आपण गोल्डीलॉक झोन म्हणून पण ओळखतो. तर पृथ्वी गोल्डीलॉक झोन मध्ये असणं हे पृथ्वीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर बघा, पृथ्वीच्या वातावरणाचा विचार केला तर पृथ्वीच्या वातावरणामध्ये नायट्रोजन आहे तो आपल्याला अठ्याहत्तर टक्के पाहायला मिळतो, अठ्याहत्तर पॉईंट आठ टक्के आहे. त्यानंतर ऑक्सिजन एकवीस टक्के आपल्याला ऑक्सिजन पाहायला मिळतो, वीस पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका आहे. त्याच्यानंतर आर्गॉन आहे zero point nine three percent आणि इतर वायूंचा विचार जर केला तर त्यामध्ये इतर वायूंच्या मिश्रणाचा विचार केला तर कार्बन डायऑक्साईड आहे, neon, helium, methane, krypton, hydrogen आणि अदर हे त्यांचे बाकीच्यांचे कंपोजिशन आहेत. तर हा ऑक्सिजन आपल्या श्वासोच्छवासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. वातावरणाचा थर पृथ्वीला सूर्यप्रकाशातील हानिकारक किरणांपासून वाचवतो आणि तापमान स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला मदत करतो. त्यामुळे पृथ्वीवरती जे वातावरण आहे हे इतर ग्रहांपेक्षा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे, ज्यामुळे जीवसृष्टी पृथ्वीवरती संभव झाली आहे. दुसरी गोष्ट बघा, पाणी जीवनाचा आधार, water the basis of life. पृथ्वीला निळा ग्रह म्हणतात, त्याचं कारण आहे बघा, तिच्या पृष्ठभागावर सुमारे एकाहत्तर टक्के भाग हा पाण्याने, जलने, समुद्राने व्यापलेला आहे. हे आपल्या सर्वांना माहिती आहे. हे पाणी समुद्र, महासागर, नद्या, तलाव आणि ध्रुवीय बर्फाच्या स्वरूपामध्ये साठवलेलं पृथ्वीवरती आपण पाहतो. पाणी हे जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे आणि पृथ्वीवरती द्रव स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, ज्यामुळे इथे जीवसृष्टी विकसित होऊ होऊन भरभराटीस येताना आपल्याला पाहायला मिळते. इतर कोणत्याही ग्रहावर अशा प्रकारे द्रव पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आढळत नाही. आताच आपण बघितलं की सर्वात पहिला जो ग्रह होता मर्क्युरी, त्याच्यावरती पण बर्फाच्या स्वरूपामध्ये पाणी आहे.
त्याच्यावरती पण बर्फाच्या स्वरूपामध्ये आपल्याला पाणी पाहायला मिळते, पण द्रव स्वरूपामधलं पाणी फक्त आपल्याला पृथ्वीवरतीच पाहायला मिळते. त्याच्यानंतर बघा हवामान आणि ऋतू, याच्यामध्ये क्लायमेट अँड सीझन्सचा विचार केला तर पृथ्वीचा अक्ष जो आहे तो थोडासा तेवीस साडेतेवीस अंशावरती पृथ्वी आपल्याला झुकलेली पाहायला मिळते, ज्यामुळे पृथ्वीच्या सभोवती तिच्या प्रदक्षिणेदरम्यान वेगवेगळ्या प्रदेशांना वेगवेगळ्या प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतो. यामुळे पृथ्वीवर विविध ऋतू सीझन्स अनुभवता येतात. उन्हाळा असेल, हिवाळा असेल, पावसाळा असेल आणि वसंत ऋतू, हे ऋतू पृथ्वीवरील जीवसृष्टीच्या विकासासाठी आणि पर्यावरणाच्या संतुलनासाठी खूप महत्त्वाचे असे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं कारण आहे पृथ्वीचं साडेतेवीस डिग्री अंशावरती झुकणं. पुन्हा बघा, पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी पृथ्वीचं रक्षण कवच म्हणून चुंबकीय क्षेत्र काम करते. Earth प्रोटेक्टिव्ह शील्ड म्हणून मॅग्नेटिक फील्ड जे आहे, पृथ्वीचे चुंबकीय जे क्षेत्र आहे ते पृथ्वीला नेहमी बाहेरून येणाऱ्या धोक्यांपासून वाचवते. ते काय बघा, पृथ्वीचा जो कोर आहे, केंद्र आहे, हे द्रव स्वरूपातील लोहाचे बनलेलं आहे. ठीक आहे, मॅग्मापासून बनलेलं आपण पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते काय असते, कंटिन्यू फिरत असते. ते फिरण्यामुळे काय होते, फिरत असल्यामुळे एक शक्तिशाली चुंबकीय क्षेत्र, एक मॅग्नेटिक फील्ड तयार होते. आणि हे चुंबकीय क्षेत्र जे आहे पृथ्वीला सूर्यापासून येणाऱ्या हानिकारक सौर वाऱ्यापासून, पृथ्वी सूर्यावरून जे हे बघा सूर्यावरती असे फ्लेअर्स बनतात, कोरोना बनतात, तर ह्यांच्यापासून जे येणारे वारे आहेत सौर वारे, या सौर वाऱ्यापासून पृथ्वीचं रक्षण करण्याचं काम. ठीक आहे, ह्याला सोलार विंड्स आणि वैश्विक किरणापासून, वैश्विक किरण म्हणजे कॉस्मिक रेज जे आहे, जे डीप स्पेस मधून आपल्याकडे येतात. डीप स्पेस म्हणजे आपल्या सूर्यमालेच्या बाहेरचा जी जागा आहे, सूर्यमालेच्या बाहेरचा जो स्पेस आहे त्या स्पेस मधून येतात हे जे कॉस्मिक रेज आहेत. त्याच्यानंतर सोलार विंड्स आहेत, यापासून आपलं रक्षण करतात ही मॅग्नेटिक फील्ड. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, ही पृथ्वी आहे, हे तिचे दोन पोल्स आहेत, इथं ज्या मॅग्नेटिक फील्ड तयार होतात ह्या मॅग्नेटिक फील्ड काय सूर्याकडून येणार जे काही हानिकारक सोलार विंड्स आहेत त्याच्यापासून आपलं रक्षण करतात. हे एक दृश्य, हे एक अदृश्य कवच आहे जे आपल्या जीवनाचं रक्षण करते. या चुंबकीय क्षेत्रामुळेच ध्रुवीय प्रदेशामध्ये ऑरोरा, जे अटलांटिक ठिकाणावरून ऑरोरा नावाचे सारखे सुंदर प्रकाशाचे खेळ आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, ह्या ऑरोरावरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊ, त्याच्यानंतर आपण डिस्कशन करू, लय भारी कन्सेप्ट आहे ते. ठीक आहे, पुन्हा बघा, पृथ्वीवरील जीवसृष्टीची विविधतेचा विचार केला, बायोडायव्हर्सिटी ऑन अर्थचा, तर पृथ्वीवर सूक्ष्मजीवांपासून ते महाकाय वेल माशापर्यंत, वाळवंटातील वनस्पतीपासून ते घनदाट जंगलापर्यंत जीवसृष्टीची अविश्वसनीयता, विविधता, बायोडायव्हर्सिटी आपल्याला पाहायला मिळते. लाखो प्रजाती इथे एकत्र राहतात, एकमेकांवर अवलंबून असतात आणि पर्यावरणाचा समतोल राखतात. ही जीवसृष्टीच पृथ्वीला आपल्या सौर्यमालेतील एक अद्वितीय ग्रह बनवते. ह्या जीवसृष्टीमुळे पृथ्वी आपल्या पूर्ण सोलार सिस्टम मधला एकमेव ग्रह आहे जिथं आपल्याला जीवनाची संभाव्यता, शक्यता पाहायला मिळते, जीवन पाहायला मिळते. पृथ्वी आणि तिचा चंद्र, Earth अँड it's मूनचा जर विचार केला तर पृथ्वीला एक नैसर्गिक उपग्रह आहे, तो म्हणजे आपला चंद्र. चंद्र पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर परिणाम करतो, ज्यामुळे समुद्रामध्ये भरती आणि ओहोटी येते. चंद्राचे गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या चंद्राचे जे गुरुत्वाकर्षण आहे पृथ्वीचा अक्ष स्थिर ठेवण्यासही मदत करते, ज्यामुळे आपले हवामान तुलनेने स्थिर राहते. ठीक आहे, याचं जे चंद्राचं गुरुत्वाकर्षण आहे ते पृथ्वीचा अक्ष स्थिर ठेवण्यासाठी मदत करते, त्यामुळे आपले हवामान जे आहे तुलनेनं स्थिर आहे आणि जीवसृष्टीला अनुकूल परिस्थिती मिळते. चंद्रामुळेच आपले रात्रीचे आकाश अधिक सुंदर आपल्याला पाहायला मिळते. तर आपण ही जी माहिती पाहिली पृथ्वीबद्दलची सविस्तर, आज आपल्या सुंदर पृथ्वीबद्दल सविस्तर माहिती घेतली, जी खरंच एक अद्भुत आणि मौल्यवान जागा आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण सौरमालेतील चौदा ग्रहाबद्दल म्हणजेच मंगळ ग्रह मार्स बद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या ज्ञानाची भूक अशीच कायम ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.